केलं का रे?
मादर.
त्याच्यातनं स्कॉर्पिओ रिवर्स काढावं लागेल.
गांड फाटायची आईच्या भोकात लवडा लागला.
दादा दादा फिट.
मोबाईल जरा.
हायवेने पाणी सोडलं ना, आता काय दुसरा विषय म्हणायचा तुम्ही.
नको नको आता आहे.
आयो मादर.
मला जाऊ की मी दिसलो पाहिजे.
हे रायडर सोने आहे आमच्याकडे. पुढचा नजर आता.
अरे आता कुठं? नाही नाही, खाली जाऊ. अरे.
नाही, पोलीस नाही तर वाचमेल दबाव घ्यायचा आहे
काय यायचं?
दबाव यायचा वाचमेल.
अच्छा.
चल चल, नाही काय उपयोग. बघू काय झालं तर.
तिकीट शूटिंग असं करायचं नुसतं, कळलं का?
मग तो आम्हाला जरा शिकवतो का आता?
अरे बाबा, व्हिडिओ चालू आहे. अरे, ही खडी मशीनीचं नाव काय आहे का?
खडी मशीनीचं दगडी दगडी गिळतो बावड्या, तात्या वाहतो.
हात लागला, हात लागला.
इकडं खडी मशीन बघा आलो होतो. अख्खं तुम्हाला धावतो इथला नजारा. तुम्ही फक्त व्हिडिओला
लाईक करू नका आणि सबस्क्राईब.
लाईक सबस्क्राईब कर दो, दिखा दो. तिकडलं सगळं जाऊ बरं का. खडी मशीन हे बरोबर मोर जाऊ. गाडी घेऊन जाऊ शकतो ना?
वाचमेल आला काय?
कुठे?
नाही आला.
जायचं का?
तरी जा, काय होतं बघू.
बस आहे.
तात्या किती मोठा आहे तो.
बस.
बावड्या आहे ते तात्या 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 वाचतो.
तिकडं चालू आहे आता बघा. तुम्हाला धावतो तिथे गेला का, फक्त वॉचमॅन नसला पाहिजे. दाखव आता समोरचं. ही किती मोठं मशीन आहे त्याला आता.
केलंय बास आहे.
थांब इकडं, इथं थांब, इथं थांब, इथं थांब, इथं.
मशनी बघा किती मोठं आहे. तुमच्या तिकडं सुद्धा असते ना अशा. गाडी चालूच राहून दे, कोण आलं तर डायरेक्ट. रात झाली हा म्हणून दिसणार नाही आता सध्या.
ती जी दोन आहे त्यातनं दगडी खाली पडतात खडी डायरेक्ट.
हा, सांग की गाण्या व्हायचं माहिती त्याची.
यायला मला यांनी इकडं बारीक कच आहे, तिकडं मोठी डायरेक्ट खडी आहे रोड कामाला.
चल, कोण आलं तर शिवायचं. कुठं नाही जायचं आता?
डायरेक्ट.
गाडी चढन का वर?
अरे उचलेल मोर ना गाडी.
ह्याच्यावर चढायचं, डायरेक्ट इकडे न्यायची.
बर चल.
अरे पण ह्या येऊन जाईल का?
अरे काय माहित, बघतो गाडी जाते का तिकडं आता. लोकेशनचं नाव काय? हा
एरिया लातूर दौंड तालुक्यात येतो या. पुरंदर तालुक्यात तिथं वरती दाखवायचं.
हा, समोरचा नजारा दाव. रस गाडी चढू शकते का?
मोठं फोर फोर दोघे बाजू.
स्प्लेंडर आहे, काय माहित चढू शकते का नाही. लय उतार आहे. पहिल्या गेअरवर गाडी आहे ना?
चढ चढ हा पाहिलं.
अबे चढना.
दुसरा
केलं तर
दुसऱ्या गेअरवर तरी म्हणलं गाडी एवढी हिका होते. पडला असतो ना का कसलं मागे हे होतं, डायरेक्ट गाडी गेली असती खाली.
डोक्यावर झालो असतो आपण.
इथनं इथनं आपण जाऊ शकतो का तिकडे बघायला?
हा.
मोर मोर मोर.
दोनदा पडलो असतो ना का आपण इकडं? इकडं जाऊ ना का? दोनदा पडलो असतो आम्ही माग बर का. एकच मिनिट थांबा, तुम्हाला धावतो आता इथनं अख्खा नजारा खडी मशनीचा. तिथं तिथं वजन काटा आहे काय?
हा.
बघा मशनी किती मोठं आहे तो. म्हणजे असं उचलून ठेवू शकतात का र?
क्रेन.
अच्छा, क्रेन का?
किती नाही ना.
झूम करून दाव की रातचा आहे म्हणून थोडं चांगलं नाही दिसणार. तिकडं कसली मोठी मशीन आहे.
ऐक की, हे बघ की, ती आहे ना तिथं मोठं पडतं या आणि तिथनं डायरेक्ट इकडे दळून वर जाऊन तिथं चाळून पडतं या.
तिकडली माणसं इकडं. हा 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 हा
आणि त्याच्यापेक्षा सिमेंट अगं तिथं आहे डायरेक्ट.
हा हा. चल, ती माणसं बघतात आहे आपल्याकडं. एक दिवशी ना दुपारचं येऊ आपण इकडं व्हिडिओ व्हिडिओ काढा. चल चल का नाही मस्त बस. आम्ही चाललोय आता इथं बरं का.
चल.
समोर समोर काय म्हणता नाही रे, टपरी आहे काय बरं ती?
टपरी.
वजन काठी त्यांचं
हा हा, तसं आहे का?
काय?
हा हा, वजन काटा आहे इथं. लोक इथं लाईट सुद्धा नाही ह्यांना कसं राव.
हाय लाईट.
ती
हाँ, वो यूपी यूपी वाले है शायद, बिहार के भी हो सकते हैं. हाँ, 10-12 हजार सैलरी होती है शायद.
आणि आम्ही एक टीम एवढी आहे रुपया लय मोठा आहे तरी.
तिकडे धावतो ट्रक. ट्रक कसला येतो तिकडं. हे सध्याच्या काळात दिसणार नाही, अंधार झालाय म्हणून.
चार पाच ताते उभा आहेत. त्यांना सध्या हे नाही, काय म्हणतात ते, काम नाही.
वॉचमॅन आहे. त्या त्या वॉचमॅन कडून आम्ही परवानगी घेतली होती तिकडे हिंडून यायची. आता जात आहे, गेटच्या बाहेर चाललो. गेलो बाहेर आता, गेलो बाहेर आता. कर पण सबस्क्राईब करतो. मोठे
आता आम्ही आलो पुरंदर
मोठ्याने मोठ्याने गाण्या. ए, ती रूम त्यांच्या तिकडं आहे.
हा.
ती तो तिकडं राहिला आणि कामाला तिकडे आहे. म्हणजे यांना किती भीती सुद्धा वाटत नसेल इकडे.
नाही नाही, आता आम्ही आलो या पुरंदर जिल्ह्यामध्ये, नाही तालुका तालुका पुणे जिल्हा आहे.
सांग बघ. हा.
पुरंदर तालुका इकडे. आणि इकडे मागं तिथं गावात मोठी चटणी होती ना, तिथे रोड
हा हा हा. सबस्क्राइब कर दो, फॉलो कर दो और शेयर कर दो, लाइक भी कर दो यार.
आणि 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 इकडून ना ते ताते जाऊन ना सगळा विषय हे करून टाकला
रस्ता लय खराब झालाय हे डंपर जाऊन, तुम्ही बघू शकता.
आणि इकडं हे काय ते डांबरी वगैरे करून घेऊ शकत नाहीत, कारण का टिकणारच नाही इकडं.
हा
हे यांच्यातला लोड बघून मोर डांबर ती डायरेक्ट उकडून गेले ते.
हा हा. किती खराब रस्ता आहे का.
हा.
ऐ,
अरे
वाचलंय थोडक्यात.
नाही का पडू शकत नाही रे आपण, पण दोनदा मागे पडलो असतो.
एक चाललंय.
हे मोर चाल, हे मोरचा दावे.
हे मोर आहे वाय ना, आम्ही इकडून माळा माळा निघालोय आता.
कमीत कमी 70 लाखाची तरी गाडी असेल ही.
हा.
70च्या वर असेल.
हे
अरे इतकं पडणं मोर
ओय, यार काय तू येडाच झालाय काय?
ओय! ह्याच्यात घातला असता असता आम्हाला.
काय मला दिसलंच नाही.
तिथनं खाली
ते हाय केला का मागे दिसलंच नाही. ते मागचा ट्रक धाव.
इकडे एक ट्रक चाललाय आता.
इथं बघा ना, रस्ता किती खराब आहे. धाव.
रस्त्या डायरेक्ट भाऊ टेक येऊन जा, टेन्शन तरी नाही घ्यायचे.
चार चाकी जर गाडी आली ना, डायरेक्ट सपाट होईल इकडे.
सपाट नाही होणार ती, डायरेक्ट तिकडे घेणार रे
जायचीच नाही माघारी.
भूत.
खालनं घासून.
तुम्ही काय आणू नका गाडी.
हा नाही.
चार चार चाकाची गाडी आणली तर मोठी बरोबर घेऊन, नाही तर हे आपल्या दुसऱ्या राहणार तवी
हा. बरं काय नाही, आता जायचं कुठं ना?
आता माझ्या दिसणार ऑफिस खाली.
किती मिनिटं झाले ना?
या लावड्याला मिनिटं सुद्धा दिसत नाही तर
एक मिनट दो, फॉलो कर दो और सब्सक्राइब भी कर दो यार, बोलना नहीं आता, कर दो यार.
नवीन नवीन आहे, नवीन नवीन.
हाँ, नया नहीं हो, सपोर्ट कर दीजिए. ओके बाय. अरे.